जाधववाडीतल्या प्राथमिक शाळेमध्ये गीत गाण्यावरून काही समाजकंटकांनी येऊन गोंधळ घातला. काही गुंड प्रवृत्तीच्या धर्म धर्मांध मंडळींना शाळा, कॉलेज आणि त्यातले शिक्षक, त्यातल्या त्यात प्राध्यापिका, त्यातही पुन्हा मुस्लिम असतील तर हे चांगलं सॉफ्ट टार्गेट सापडलेलं आहे. शाळेच्या प्रेमायसेसमध्ये येताना प्रत्येकाने मुख्याध्यापकांची परवानगी घेणे आवश्यक असते, नाहीतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करता येते. ही मंडळी ज्येष्ठांचा अपमान करतात, गुरूंचा अपमान करतात, महिलांचा अपमान करतात आणि त्यापेक्षा फार वाईट गोष्ट ते असले उद्योग करताना छत्रपती शिवरायांचे नाव घेतात. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कोल्हापूर आणि आम्ही भारतीय लोक आंदोलन शिवाजीपेठ कोल्हापूर यांनी शिक्षकांना त्रास देणाऱ्यांचा बंदोबस्त करावा असा अशी मागणी कोल्हापूर महानगरपालिकेच्या शिक्षण प्रशासकांना केली. शाळांमधून संविधानाची अंमलबजावणी करावी असेही त्यांनी म्हटले.